तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 22 तारीख, 22 सप्टेंबर आणि आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. तर त्यानिमित्ताने आमच्या इथे निनावीच्या मंदिरामध्ये घटस्थापना होते. घटस्थापना झाल्यानंतर आपल्याकडे हरिनाम सप्ताह चालतो आणि आपण आता चाललो आहे निनावीच्या मंदिरामध्ये की तिथे देवीची पहिली आधी रूपं लागली जातात आणि त्यानंतर भजन कीर्तन, रात्री देवळात आरती असते, नंतर सर्व मुलं नाचतात आणि मग रात्री परत डबलवारीचा सामना असतो. तर आपण हे सगळं आज बघणार आहोत या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, चला आपण आता जाऊया निनावीच्या मंदिरामध्ये. तर हे आहे संगमेश्वरच्या आई निनावी देवीचे मंदिर. मंदिराचा ह्याच वर्षी जीर्णोद्धार पार पडला आहे. तर आजपासून सुरू होत आहे या देवीचा नवरात्र उत्सव. मंडळी, मी आता आलो आहे निनावीच्या देवळामध्ये. तर माझ्या पाठी पाहू शकता तुम्ही, निनावीचं देऊळ आहे आणि ते आतमध्ये आता देवीची रूपं लावायचं काम चालू आहे. सो आपण आता आतमध्ये जाऊया आणि पाहूया देवीची कशी रूपं लावतात ती. तर चला. आज देवीची रूपं लावली जातात. ह्या काकी दरवर्षी न चुकता निनावी देवीची रूपं सजवण्याचे काम खूप वर्षानुवर्ष करत आहेत. आणि आता देवीचे मुख्य मानकरी आणि गावचे खोत यांच्यामार्फत सजवलेली रूपं देवीच्या गाभाऱ्यात बसवली जातात. तर रूपं लागल्यानंतर दिसणारे हे मनमोहक देवीचे रूप. सर्व ग्रामस्थांकडून देवीला हार चढवल्यानंतर देवांना विडे ठेवले जातात आणि त्यानंतर धूप आरती करून देवीची मनोभावे प्रार्थना केली जाते.
काय
आता आपण इथून निनावीच्या देवाच्याकडून गणपती देवाकडे करणार महापुरुषासाठी तिकडे पूजा करणार, वाजत गाजत मिरवणुकीत जाणार.
हां,
आल्यानंतर हा इथे घट जो बसवलेला आहे त्या घटाची पूजा करणार, त्याच्यावर माळ आपण सोडणार आणि हरिनामाच्या भजनाला सुरुवात करून या सप्ताहाची सुरुवात होणार.
धन्यवाद. नंतर सर्व मंडळी वाजत गाजत जिथे महापुरुषाचे स्थान आहे तिथे विडा ठेवण्यासाठी आणि तिथून ज्योत आणण्यासाठी मार्गस्थ होतात. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम निशाण बदलले जाते आणि मग विडा नारळ ठेवून देवाची मनोभावे प्रार्थना केली जाते.
तुम्ही मध्ये कोल्हापूर गेलता माहिती, नाशिक धरून गेलता ना, त्याच्यात चुकला तो. हा एकच गाडी मारत होता.
तर इथे हे
महापुरुषांची आज्ञा घ्यायला लागते.
हां,
हे घेऊन ते ज्योत पेटवायची.
नंतर आपला नवरात्र उत्सव चालू होतो. हे होते आमच्या गावचे खोत बाबा काका सुर्वे. महापुरुषाचे हुकूम घेऊन तिथून जी आणलेली ज्योत पुन्हा मंदिरात आणून मंदिरातील गाभाऱ्यातील जी समई आहे ती त्याच ज्योतीने प्रज्वलित केली जाते आणि मग घटस्थापनेची पहिली माळ बांधली जाते. नंतर मग तंबोरा देऊन त्याला नतमस्तक होऊन खऱ्या अर्थाने हरिनाम सप्त्याला सुरुवात होते. हा तंबोरा 7 दिवस आळीपाळीने खांद्यावरती घेऊन हरिनाम सप्ताह चालतो.
नमस्कार मित्रांनो, आपण ज्या सकाळी मंदिरामध्ये गेलेलो नळीच्या मंदिरामध्ये, तर तिथे तुम्ही घटस्थापनेचा सगळा उत्सव पाहिलात, म्हणजे कशी कशी काय काय रूपं लागली देवीची, त्यानंतर कशी घट स्थापन केल्याने वगैरे, सो सगळ्या ते बघितलेलं आहे आपण. आता वाजलेत रात्रीचे 10:30 वाजलेत आणि मी आता पुन्हा जातो. आणि आता आमच्या देवळात आरती असते. आरती झाली की मुलं सगळी नाचतात. एक पारंपरिक नृत्य, आमच्या इथे गरबा नसतो, एक पारंपरिक नृत्य तुम्हाला बघायला मिळेल. आणि ते झालं की आज आमच्या इथे आहे डबल बारी.
गुरुवारी येईन सकाळी, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार महाजोड बीड सगळं.
त्याच्या इकडे नाही आहे. तर देवळात आता आरती चालू आहे, तर पहिल्या आधी आपण ते घेऊया की आरती कशी असते. तर चला.
प्रसन्न होते भक्ता कुळा हो, उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो भजनी रंग यावे, हरी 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 भजनी रंग यावे, हा रघुनाथ नामाचे, हा रघुनाथ नामाचे. हे पिंपळाचे पारी नामदेव बसून कीर्तन करे, बसून कीर्तन करे. सोनियाच्या तारा मीना हरीच्या खांद्यावरे. हे पिंपळाचे, हे पिंपळाचे पारी नामदेव बसून कीर्तन करे, बसून कीर्तन करे.
हा, आता नाचून झालंय, मस्त मजा आली. धीरज, मजा आली काय?
मग काय मजा.
बरेच वर्षाने नाचलेलो देवळात. आता डबल बारी आहे. आता ते अजून सगळा येणार, सगळा सेटअप वगैरे करेपर्यंत वेळ जाईल. तोपर्यंत जस्ट आम्ही असं झालेलो आहे खाली. तर डबल बारीचं पण थोडंसं घ्यायचं शूटिंग, जास्त वेळ काय मला थांबता येणार नाही. थोडंफार आपण डबल बारी दाखवूया, नंतर मग तिथंच ब्लॉग एंड करूया. तर मगाशी आम्ही थोड्या वेळासाठी बाहेर आलो होतो नाचून झाल्यानंतर, आणि आता <laughs> पुन्हा आता देवळात जातोय. देवळात डबल बारी चालू झालेली आहे, तर मी आतमध्ये जातो आणि डबल बारीचे काही शॉर्ट्स आपणास दाखवतो. तर तुम्ही एन्जॉय करा डबल बारीचा.
आज पहिली माळ आणि या पहिल्या माळेच्या निमित्ताने आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी आमंत्रित करून आई नीनादेवी प्रासादिक भजन मंडळ संगमेश्वर यांच्या वतीने डबलबारी भजनाची सुसंधी. मी पारंपरिक डबलबारी भजनाच्या जंगी सदराला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. ध्वनी परिसतो डोळ्याने बघतो, ध्वनी परिसतो, कानी पदी चालतो, कानी पदी चालतो, जिव्हेने रस चाखतो मधुरही, जिव्हेने रस चाखतो मधुरही. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात छवी सावली गाव, जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचा गाव. कडेकपारी डोंगर दऱ्यातून फुलला नंदनवन, कडेकपारी डोंगर दऱ्यातून फुलला नंदनवन. हॅलो, आम्ही येत आहोत.
तर मित्रांनो, असा होता आपला पूर्ण कालचा दिवस. सो रात्री मला काल लेट झाला यायला आणि कालच्या दिवसभरात जेवढं काही मला शूट करता आलं किंवा मला जेवढं काही तुम्हाला दाखवता आलं ते मी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला आमच्या इथला नवरात्र उत्सव आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की आमचा नवरात्र उत्सव कसा वाटला. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.